नमस्कार मंडळी आज आपण आपल्या चॅनलवर श्री गुरुचरित्र अध्याय सेरीज चालू करत आहोत तर आज आपण पाहणार आहोत अध्याय पहिला पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंगलाचरण शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ श्री गणेशाय नमः हे गजानना तुला नमस्कार असो तो विश्वाचा प्रतिपालक आहेस जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत तू चौदा विद्या व चौसष्ट कलांचा स्वामी आहेस तुझे महात्म्य खूप तोर आहे म्हणूनच सुरवर, मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुझेच पूजन करतात हे गौरी सुत गुरु चरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे तू बुद्धीदाता आहेस म्हणून मी तुला वंदन करतो आणि प्रार्थना करतो की हे ग्रंथ कार्य तू निज कृपेने पूर्णत्वास ने मला आशीर्वाद दे स्फूर्ती दे आई सरस्वती मी तुला नमस्कार करतो श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे तू मला अत्यंत प्रिय आहेस तू माझ्यावर प्रसन्न हो या ग्रंथासाठी मला मदत कर सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव विश्वपालक श्री विष्णू आणि संवाराने सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार सर्व देवांना नमस्कार सिद्ध गंधर्व ऋषी व्यासादी श्रेष्ठ मुनी वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथ कार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो माता पित्यांस नमस्कार आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले साईदेव हे आमचे मूळ पुरुष साखरे हे त्यांचे आडनाव त्यांचे पुत्र नागनाथ त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील अश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे श्री गुरुंच्या श्री गुरु, हा हो अशी गुरु सरस्वती म्हणजे दत्तात्रयांचा अवतार ज्यांना आपले व आपल्या पुत्र पोत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्यप्रेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल त्यांची मनोरथे पूर्ण होतील इष्टकार्यसिद्धी होईल तेथे सुख समाधान नांदेल दुःख संकटे चिंता पीडा व व्याधी यांचे निवारण होईल श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेले श्री क्षेत्र गाणगापुरात जाऊन श्री गुरुंची आराधना केल्याने इष्ट फलप्राप्ती त्वरित होते गुरुने दिलेल्या नाममंत्राचा जप करणारा एक साधक अन्य ग्रामी राहत असे एके दिवशी त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली तो गाणगापूरकडे वाटचाल करू लागला श्री गुरूंना करून वचनांनी एकसारखा आवडीत होता गुरुदेव मी आपला दास आहे आपण माझी तळमळ जाणता ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही आज मला दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल तुमच्या बेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाहीस तर मी कुठे जाऊ वेद म्हणतात गुरु हे त्रिमूर्ती आहेत भक्तांसाठी कृपा सिंधूच आहे, आहे। कलयुगात ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील अगत्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील हे गुरु त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण एकवटले आहेत तू परम दयाळू आहेस म्हणून माझी तुला विनंती आहे की मला भाव भक्ती नाही माझे स्थिर राहत नाही तरीही मला वेगाने पाव माझ्यासाठी माता पिता आप्त बंधू स्वकीय सर्व काही तूच आहेस हे गुरुदेवा तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर तू सर्वज्ञ आहेस मग माझ्या मनीचे दुःख तुला का कळत नाही घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी सांग काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला तुझे काय औदार्य हे नरहरी माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोस मी बालक तुझा सेवक आहे ज्याच्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुला शोभत नाही तू माझ्यावर रागावला आहेस का माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली त्याने गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले श्री गुरूंच्या भेटीने त्याला खूपच हर्ष झाला होता त्याच्या हृदयात गुरुंची मूर्ती स्थिरावली होती तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा हा होता श्री गुरुचरित्र अध्याय पहिला जर तुम्हाला पुढील अध्याय पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद